खरं तर छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्यामुळं आज आपण सगळे इथं उभे आहोत आणि अख्ख्या जगामध्ये ज्यांचं नाव खूप प्रसिद्ध आहे आणि अख्ख्या जगाला जे इन्स्पायर करतात, त्यांची रांगोळी वारणेसारख्या पवित्र भूमीत काढली गेली आणि वर्ल्ड रेकॉर्ड केलं गेलं आणि वर्ल्ड रेकॉर्डच्या इतिहासामध्ये वारणेचं नाव आणि वारणेच्या जिजाऊंच्या मुलींचं नाव आलं, ह्याच्यापेक्षा मोठा अभिमान काय असेल असं मला वाटत नाही. आणि वारणेच्या महिला शक्तींनी एवढ्या कष्टांनी हे सिद्ध केलंय की त्यांच्या सर्वांच्या नसानसांमध्ये जिजाऊंचे संस्कार नांदतात आणि खरं तर त्यांच्या श्रद्धेतून ही रांगोळी काढली गेली, त्याचा मला खूप अभिमान आहे. आणि माझ्या वारणेचं हे भाग्य आहे की माझ्या वारणेचं, माझ्या वारणेच्या महिला शक्तीचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे इतिहासात कायम राहणार आहे. 36 टन रांगोळी वापरली गेली, 350 महिलांनी रांगोळी काढली आणि 11 एकर परिसरात ही रांगोळी काढली गेली आणि वारणा समूहाच्या प्रत्येक समूहाचा हात ह्याला लागलेला आहे आणि प्रत्येक महिलांनी मनापासून ही रांगोळी काढलेली आणि ह्याचा आज विश्वविक्रम होतोय, ह्याचा मला अभिमान आहे.